मित्र हो, आज आपण पाहणार आहोत सुरतचा जगातील सर्वात श्रीमंत व्यापारी वीरजी वोराचा माज महाराजांनी कसा उतरवला. 5 जानेवारी 1664 रोजी सकाळी महाराज सुरतेच्या बाहेर 5 मैलांवर असलेल्या एका बादशाही बागेत येऊन पोचले. इथपर्यंत येण्यापूर्वी त्यांनी सुरत शहराची व तिथल्या अतिश्रीमंत व्यापाऱ्यांची इत्यंभूत माहिती काढली होतीच. त्या काळचं सुरत शहर म्हणजे आजची मुंबईच जणू. अतिश्रीमंत व्यापाऱ्यांची पंढरी. इथून सगळ्या जगात व्यापाऱ्याचे तांडे जात. सगळ्या जगातील व्यापारी जहाजं भरभरून ये जा करत. तर अशा या सुरतेत एका हिंदू जैन कुटुंबात सन 1590 साली वीरजी वोराचा जन्म झाला. वडिलांच्या छोट्या मोठ्या व्यवसायाला यानं सर्व नैतिक अनैतिक मार्गानं उंच शिखरावर पोचवलं. सन 1619 साली यानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला 10,000 महेमुदी होन कर्ज दिल्याची अधिकृत नोंद आहे. तिथून पुढं डच ईस्ट इंडिया कंपनी, पोर्तुगीज व्यापारी, मोगली सरदार अशा अनेकांना तो अव्वाच्या सव्वा दरानं कर्ज देई. वीरजी वोराचा व्याजाचा दर अतिशय जास्त असल्याची तक्रार अनेक व्यापाऱ्यांनी लेखी पत्रांतून केलेली आढळते. वीरजी वोराचा व्यापार चढत्या क्रमाने वाढत गेला. सन 1662 साली त्यानं ईस्ट इंडिया कंपनीला दिलेलं कर्ज होतं सुमारे 10 लाख अशरफी. दर सुरतेच्या जवळचं एक महत्वाचं बंदर त्यानं मोगल बादशहाकडून मिळवलं. इतकंच नाही तर जगातील जवळपास सर्वच देशांशी त्याची व्यापारी जहाजं ये जा करत. पश्चिमेला तांबडा समुद्र, ग्रीससोबत 32 देशातील व्यापारी त्याला वचकून असत. पूर्वेला आग्नेय आशियातील सर्वच बंदरावर त्याची हुकूमत चाले. हिंदुस्थानातील चांदी, सोनं, मसाल्याचे विविध पदार्थ, कापड, अफू यांवर एकट्या वीरजीची मक्तेदारी होती. तो म्हणेल त्याच भावात खरेदी विक्री करावी लागे. देशातील काळी मिरीची सगळी खरेदी एकट्या वीरजीनं करून जगातील सर्वांना वेठीस धरल्याची नोंद सन 1640 साली सापडते. सन 1664 साली त्याच्या देशातील सर्व महत्त्वाच्या शहरात पेढ्या होत्या. एकट्या सुरतेच्या पेढीवर 80 लाख मुहम्मदी अशरफी, तेव्हाचं गुजरातमधील एक सुवर्ण नाणं, होत्या. ही रक्कम स्वराज्याच्या एकूण उत्पन्नाच्या तीनपट जास्त आहे, हे लक्षात घ्या. कारण सन 1666 सालात स्वराज्याचं उत्पन्न होतं केवळ 27 लक्ष होन. यावरून वीरजीच्या एकूण साम्राज्याचा आवाका लक्षात यावा. मोगलांच्या दरबारात वीरजीची एवढी वट होती की कोणाला बादशाह बनवायचं हे तो अगोदर ठरवून सगळ्या दरबारी लोकांना फितूर करायचा. औरंगजेब बादशहा बनण्यापूर्वी गुजरातचा सुभेदार होता. काही दिवस तो बुऱ्हाणपुरातही होता. औरंगजेबानं वीरजीला गळ घालून दिल्ली, आग्र्यातील अनेक सरदारांना आपल्याकडं वळवलं होतं. त्याचं बक्षीस म्हणून वीरजीला हिंदुस्थानच्या व्यापारात मुक्त हस्ते मदत झाली. वीरजी वोरा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती झाला. त्यामागं शहाजहानचा व नंतर औरंगजेबाचा वरदहस्त होता. शहाजहानला व नंतर औरंगजेबाला बादशहा बनवण्यात वीरजीची भूमिका लक्षात यावी एवढी मोठी होती. सुरत शहराचं उत्पन्न शहाजहाननं आपल्या मुलीला लावून दिलं होतं. एकट्या सुरतेची जकात सन 1656 सालात सुमारे 13 लाख मुहम्मदी अशरफी होतं.
आणि वीरजी वोरा हा सुरतमधील काही एकटा व्यापारी नव्हता. त्याच्या खालोखाल अनेक बडे व्यापारी तिथं बस्तान बसवून होते. म्हणून औरंगजेबाचं तोंड उघडायचं असेल तर वीरजीचं नाक कापावं लागेल याची जाणीव शिवाजी महाराजांना झाली. म्हणून सुरतेवर हल्ला करण्यापूर्वी त्यांनी सगळीच माहिती गोळा केली. 5 जानेवारीला जेव्हा त्यांनी पहिल्यांदा सुरतेत निरोप पाठवला की मला कुणालाही त्रास द्यायची इच्छा नाही, पण इथल्या व्यापाऱ्यांनी व सुभेदारांनी मिळून मला अमुक एक रक्कम खंडणी म्हणून द्यावी. सुरतेचा कोतवाल इनायतखान व वीरजी वोराला महाराजांच्या शक्तीचा अंदाज आला नाही. त्यांनी महाराजांची मागणी उडवून लावली. बाकीच्या काही व्यापाऱ्यांनी खंडणी देण्याची तयारी केली, पण इनायतखान व वीरजी पुढं त्यांचं काही चाललं नाही. वीरजी वोरा म्हणाला, "नहीं देंगे, क्या उखाडना है उखाड लो." 5 तारखेपासून मराठ्यांचा कहर सुरू झाला. शहरात आगीमुळं दिवसा अंधार तर रात्री लख्ख उजेड असं भयंकर दृश्य दिसू लागलं. अनेकांनी जे सापडेल ते घेऊन पलायन केलं. इनायतखान लपून बसला. वीरजीनं सगळं धन आपल्या कोठीत लपून ठेवलंय. बाकी आपल्या सोबत जेवढं म्हणून धन घेता येईल तेवढं घेऊन वीरजी इनायतखानाच्या गढीत लपून बसला. 8 तारखेपर्यंत सुरतेची बदसुरत झाली. शहरावर गिधाडं घिरट्या घालू लागली. तिकडं तिकडं जाळपोळ आणि लुटालूट. यातही एक नियम होता, बायका पोरांना हात लावायचा नाही. कुणी लावलाच तर मुंडकं उडवलं जाई. दानशूर व्यापाऱ्यांना अभयदान होतं. त्यांच्या केसालाही धक्का लावला नाही. भांडीकुंडी, वस्त्र, वस्तू अशा सर्व गोष्टी तिथंच गरिबांना वाटल्या जात. तिकडं तोबा गर्दी झाली. गोरगरीब लोक शिवाजी महाराजांच्या नावानं चांगभलं करू लागली. केवळ सोनं, चांदी, हिरे, माणकं, मोती, पवळे, रेशमी गठाण एवढंच जमा केलं जाई. वीरजीच्या घरातून 50 लाख अशरफी मिळाल्या. 6000 किलो सोनं जप्त झालं. त्याचं घर मराठ्यांनी इतकं उकरून ठेवलं होतं की तिथं एक गढी होती यावरही कुणाचा विश्वास बसला नसता. 5 दिवस हा धुडगूस शहरात सुरू होता. 10 तारखेला सकाळी मराठ्यांचं सैन्य जसं आलं तसंच वाऱ्यासारखं निघून गेलं. जाताना वीरजीच्या घरातून पकडून आणलेल्या नोकरांना मुक्त करून महाराज एवढंच म्हणाले, "तेरे मालिक को बोल, उखाड दिया." मधल्या 4 दिवसांच्या काळात एक चांगली गोष्ट झाली. व्हॅलेंटाईन यानं महाराजांचं समोरासमोर एक स्केच काढलं होतं. ते पुढं 350 वर्षे युरोपियनांनी सांभाळून ठेवलं. सन 1918 मध्ये वामनराव बेंद्रे इंग्लंडला गेले तेव्हा त्यांना पॅरिसच्या त्या चित्राची माहिती मिळाली आणि त्याचा ठसा बनवून त्यांनी ते चित्र भारतात पाठवलं आणि छत्रपतींची राजस सुकुमार छबी सगळ्यांना माहीत झाली. पूर्ण मुघल साईडच इंग्रज आणि जहाल व्यापाऱ्यांवर महाराजांचा असा ठसा उमटला की आयुष्यात ते कधी महाराजांच्या वाटेला गेलेच नाही.
मित्र हो, आमची माहिती आपल्याला आवडल्यास आमच्या Prajanews Maharashtra चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.